नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. तुम्हाला माहिती आहे का की आयुष्यमान कार्ड आता रेशन दुकानातही मिळणार? Ayushman Card लाभार्थ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. Ayushman Bharat Card तालुक्यात आता ग्रामपंचायतीबरोबर रेशन दुकानातही Ayushman Bharat Card काढून मिळणार आहे. याबाबत तालुक्यातील रेशन दुकानदारांना तहसील कार्यालयात प्रशिक्षण देण्यात आले आहे. सेतू केंद्राची संख्या अत्यल्प असल्याने नागरिकांचे Ayushman Bharat Card काढण्यासाठी पायपीट होत होती. याची देखील दखल घेऊन तहसीलदारांनी तालुक्यात सर्व रेशन दुकानदारांना Ayushman Bharat Card काढण्याचे प्रशिक्षण दिले आहे. आयुष्यमान भारत कार्डचे लाभार्थी हे रेशन दुकानातून धान्य घेणारे लाभार्थी असल्याने रेशन दुकानदार त्यांचे थंब इम्प्रेशन घेऊन स्थानिक पातळीवर प्रक्रिया पूर्ण करू शकतील. धान्य वितरित करताना जी प्रणाली अवलंबली जाते त्याच प्रणालीने Ayushman Bharat Card काढण्याची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याने रेशन दुकानात तात्काळ Ayushman Bharat Card मिळू शकते. Ayushman Bharat Card असणाऱ्या नागरिकांना नोंदणीकृत हॉस्पिटलमध्ये 5 लाख रुपयापर्यंत शुल्क माफ आहे. त्यामुळे आता रेशन दुकानावर Ayushman Bharat Card मिळणार असल्याने नागरिकांची पायपीट थांबणार आहे. त्यांना लवकर कार्ड मिळतील. लाभार्थ्यांना लवकरात लवकर आयुष्यमान भारत कार्डसाठी नोंदणी करावी अशी नवीन बातमी आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर Ayushman Bharat Card काढून घ्यावे आणि 5 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा मिळवावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you very much.